Great Riyansh morning. मी स्नेहल गडशी, एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. आणि माझा लाईफमधला एक फर्स्ट अनुभव म्हणजे असा आहे की माझ्या वडिलांना 3-3.5 महिन्यापूर्वी आपण रियांश अमृत ज्यूस आणि डायबोजी चालू केले होतं. त्यांना जवळजवळ 2017पासून 11 ते 13 गोळ्या चालू होत्या, जेणेकरून बीपी, थायरॉईड, कोलेस्ट्रॉल, त्यांचं वजन वाढणं हे त्यांचा जास्त एक आजार होता. तो त्यांचा डॉक्टर करून झालेला, पण त्यांना कसे रिझल्ट येत नव्हते. तर आपण 3 महिन्यापूर्वी हे रियांश अमृत ज्यूस आणि डायबोजी त्यांना चालू केलं होतं. तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकायचं आहे की त्यांना रिझल्ट कसा आलेला आहे.
मी सजना मुर्डेकर. माझ्या मुलीने ह्या औषधाबद्दल मला सुचवलं. मी 2017पासून वेगवेगळ्या आजाराने त्रस्त होतो, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, बीपी, थायरॉइड आणि मूळव्याध आणि हेवी वेट हा माझा मोठा आजार होता, वजन जास्त. पण हे औषध मी 3.5 महिन्यापूर्वी घेतलं, अमृत ज्यूस आणि हा डायबो ज्यूस, आणि ह्याने मला खूपच माझ्यात अगदी आमूलाग्र असा बदल झाला. मी आता माझ्या 11 ते 12 गोळ्या मी खात होतो दररोज सकाळ संध्याकाळ. माझ्या सर्वच्या सर्व गोळ्या बंद झाल्या आहेत. मी फक्त अधूनमधून एखादी बीपीची गोळी घेतोय सध्या. आणि माझं वजन आजच्या घडीला जवळजवळ 14 ते 15 किलो वजन कमी झालेलं आहे. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की ज्यांना म्हणून आपल्याला पूर्ण शरीर सुदृढ आणि एकदम चांगलं ठेवायचं असेल.